नमस्कार, मी प्रोफेसर प्रफुल्ल चोर, Gost PaisyaPanyachi या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, आज महागाई प्रचंड वाढली आहे आणि आपल्याला कोणता पण मोठा खर्च करायचा असेल तर फक्त आपल्या बचतीवर अवलंबून राहून आज चालणार नाही. तुम्हाला तुमचे घर खरेदी करायचे असेल, कार खरेदी करायची असेल किंवा तुमच्या मुलांच्या शिक्षणासाठी कर्ज काढण्याची वेळ ही तुमच्यावर नक्कीच येत असते. आणि तुम्हाला जर तुमच्या बँकेकडून कर्ज काढायचे असेल तर तुमचा cibil म्हणजे क्रेडिट स्कोर चांगला असणे फार गरजेचे आहे. तुम्हाला जर बँकेकडून लोन काढायचे असेल तर त्यासाठी तुम्हाला प्रथम रीतसर बँकेकडे अर्ज करावा लागतो. बँक तुमच्या पॅन कार्डवरून तुमचा cibil स्कोर चेक करते आणि त्यावरून ठरवते की तुम्हाला लोन द्यायचे की नाही किंवा किती लोन द्यायचे. तर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण हा क्रेडिट स्कोर म्हणजे cibil काय असते, या सिबिलवर कुठल्या घटकांचा परिणाम होतो आणि तुमचा cibil स्कोर कसा सुधारायचा या सर्व गोष्टींची व्यवस्थित इन डिटेल माहिती पाहणार आहोत. त्या गोष्टींची तुम्हाला तुमच्या भविष्यात फार गरज भासणार आहे, तर त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत ऐकत राहा. चला तर मग आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. आजच्या व्हिडिओमध्ये प्रथम आपण पाहणार आहोत cibil स्कोर म्हणजे काय. तुम्हाला तुमच्या बँकेकडून तुमची लोन घेण्याची पात्रता तुमचा क्रेडिट स्कोर ठरवते. तुमचा क्रेडिट स्कोर जेवढा चांगला तेवढे बँकेकडून तुम्हाला सहजपणे लोन मिळते. या क्रेडिट स्कोरलाच cibil स्कोर म्हणतात. आता आपण पाहू की cibil स्कोर कसा ठरवला जातो. तुमचा cibil स्कोर हा तुमच्या क्रेडिट रिपोर्ट्सवरून ठरवला जातो. त्यामध्ये तुम्ही किती कर्ज घेतले आहे, त्या कर्जाची वेळेवर फेड केली आहे का नाही, तुमच्याकडे किती क्रेडिट कार्ड आहेत, त्या क्रेडिट कार्डचे ड्यू म्हणजेच तुम्ही बिल वेळेवर भरले आहे की नाही, या सर्व कर्जासंबंधित गोष्टींचा विचार केला जातो आणि तुमचा क्रेडिट स्कोर हा ठरवला जातो. आता आपण पाहू की आपला क्रेडिट स्कोर कोण ठरवते. आपल्या भारत देशामध्ये वेगवेगळ्या क्रेडिट ब्युरो एजन्सी आहेत. त्यामध्ये ट्रान्स युनियन cibil, इक्विफॅक्स, त्याचप्रमाणे एक्सपिरियन आणि सी आर एफ हायमार्क यासारख्या क्रेडिट ब्युरो एजन्सीज आपला क्रेडिट स्कोर ठरवतात. या कंपन्या पूर्णपणे आपल्या आर्थिक व्यवहाराचा डेटा एकत्र करतात, त्या डेटावर लक्ष ठेवतात आणि त्या डेटाच्या माध्यमातून आपला क्रेडिट रिपोर्ट बनवतात आणि त्यावरूनच आपला क्रेडिट स्कोर हा ठरवला जात असतो. आपला क्रेडिट स्कोर हा कमीत कमी तीनशे आणि जास्तीत जास्त नऊशे या रेंजमध्ये असतो. सातशे पन्नास हा क्रेडिट स्कोर साधारणपणे चांगला ठरवला जातो. या सर्व ब्युरो एजन्सीच्या वेबसाईटवर जाऊन आपण प्रथम साइन अप करतो आणि त्या ठिकाणी आपला पॅन कार्ड नंबर टाकून आपण आपला क्रेडिट रिपोर्ट पाहू शकतो. त्याचप्रमाणे आपला क्रेडिट स्कोर आपण चेक करू शकतो.
आता आपण पाहू की आपल्या क्रेडिट स्कोरवर कुठले घटक परिणाम करतात. पहिला घटक जो आहे तो म्हणजे तुमचे क्रेडिट देयक. आपण लोन काढतो, त्या लोनचा ई एम I आपल्याला महिन्याला भरावा लागतो. आपण क्रेडिट कार्डने खरेदी करतो, त्याचे बिल आपल्याला महिन्याला भरावे लागते. ते आपण किती वेळेत भरतो याचा परिणाम तुमच्या क्रेडिट स्कोरवर होत असतो. दुसरा जो घटक आहे तो म्हणजे तुमच्या क्रेडिटचा वापर. आपण जे क्रेडिट कार्ड घेतो त्यावर आपल्याला काहीतरी क्रेडिट कार्डची लिमिट असते. त्या लिमिटचा आपण किती प्रमाणात वापर करतो याचा परिणामसुद्धा तुमच्या क्रेडिट स्कोरवर होत असतो. तिसरा जो घटक आहे तो म्हणजे तुमच्या क्रेडिट स्कोरची हिस्ट्री. तुमचा क्रेडिट स्कोर जेवढा जुना असेल तेवढा तो चांगला असतो. आणि चौथा जो घटक आहे तो म्हणजे तुमचे इतर घटक. यामध्ये तुम्ही लोनसाठी किती ॲप्लिकेशन करता, त्यानंतर क्रेडिट कार्डसाठी किती ॲप्लिकेशन करता, या घटकांचा परिणामसुद्धा तुमच्या क्रेडिट स्कोरवर होत असतो. आता आपण पाहू की चांगल्या क्रेडिट स्कोरचे फायदे काय आहेत. पहिला जो फायदा आहे तो म्हणजे सोपे आणि जलद लोन मंजुरी. आपण लोनसाठी बँकेकडे ॲप्लिकेशन करतो, त्यानंतर बँक आपला क्रेडिट स्कोर चेक करून आपल्याला लोनला मंजुरीही देत असते. जर आपला क्रेडिट स्कोर चांगला असेल तर आपले लोन हे पटकन मंजूर होते. दुसरा जो फायदा आहे तो म्हणजे कमी व्याजदर. आपण बँकेकडून जे लोन घेतो त्या लोनला आपल्याला व्याज हे द्यावा लागते. जर आपला क्रेडिट स्कोर चांगला असेल तर आपण व्याजात बार्गेनिंग करून आपल्याला कमीत कमी व्याजदरामध्ये लोन हे मिळू शकते. त्यानंतर तिसरा जो फायदा आहे तो म्हणजे अधिक क्रेडिट पर्याय. म्हणजे आपल्या क्रेडिट कार्डवर एक ऑफर असते बॅलन्स ट्रान्सफर, म्हणजे एका क्रेडिट कार्डने आपण दुसऱ्या क्रेडिट कार्डचे बिल हे भरू शकतो, किंवा लोन अगेन्स्ट क्रेडिट कार्ड म्हणजे क्रेडिट कार्डवर पण आपल्याला डायरेक्ट लोन हे मिळू शकते. हे पर्याय तुम्हाला जर तुमचा क्रेडिट स्कोर चांगला असेल तरच उपलब्ध होतात. आता आपण सर्वात महत्त्वाची गोष्ट पाहणार आहोत ती म्हणजे एखाद्याचा जर क्रेडिट स्कोर खराब असेल तर तो त्याने सुधारायचा कसा. त्याने पहिली गोष्ट जी करायची आहे ती म्हणजे आपल्या बँकेचे लोन असेल आणि त्याचे जे ई एम I असतील ते त्याने टायमात भरायचे आहेत. त्यानंतर आपला क्रेडिट कार्डचा आपण वापर करत असो तर त्याचे बिलसुद्धा टायमात भरायचे आहे. तिसरी गोष्ट म्हणजे आपल्या क्रेडिट कार्डवर एक लिमिट असते, त्या लिमिटचा त्याने कमीत कमी वापर केला पाहिजे आणि त्याने आपला क्रेडिट स्कोर हा नियमित एक पंधरा दिवसातून एक महिन्यातून चेक केला पाहिजे. या गोष्टी केल्या तर तुमचा क्रेडिट स्कोर नक्कीच सुधारू शकतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण क्रेडिट स्कोर म्हणजे काय, क्रेडिट स्कोर कसा ठरवला जातो, क्रेडिट स्कोरवर कुठले घटक परिणाम करतात, एखाद्याचा क्रेडिट स्कोर खराब असेल तर तो सुधारायचा कसा, हे व्यवस्थित समजून पाहिले आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, तो आपल्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा आणि आपल्या Gost PaisyaPanyachi या चॅनलवर जर तुम्ही प्रथम आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.